नमस्कार, मी महेश्वरी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते Being maahi या चॅनेलमध्ये. आज आपण राजस्थान स्पेशल मिरची वडा बनवणार आहोत, पण महाराष्ट्रीयन स्टाईलमध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. मिरची वडा बनवण्यासाठी सर्वप्रथम वड्यासाठी लागणारं बॅटर बनवूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये एक कप बेसन घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ व अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. पण ओवा असा हातावर घेऊन थोडंसं चोळायचं, मग या पिठामध्ये घालून घ्यायचं. याने ओव्याची चव या पिठामध्ये उतरते. आता एक छोटा पाव चमचा हळद घालून घ्यायचं व लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर बनवायचं आहे. बॅटर खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळ बनवायचं नाही, मीडियम कन्सिस्टन्सी हवी. तर आता मी या इथं लागेल तसं पाणी वापरून हे बॅटर बनवलेले आहे. तर आता हे बॅटर व्यवस्थित बनलेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर हा चमचा या बॅटरमध्ये बुडवून उलट्या बाजूला बोट ओढायचं. तर पहा, पीठ इकडचं तिकडं मिसळत नाही, म्हणजे आपलं बॅटर परफेक्ट बनलेलं आहे. आता हे एका बाजूला ठेवूयात. या इथं मी एका प्लेटमध्ये ह्या अशा पद्धतीच्या मोठ्या आकाराच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या बिलकुल तिखट नसतात, तर अशा पद्धतीच्याच मिरच्या घ्यायच्या. याला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. आता एका सुरीने याला असं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चीर देऊन घ्यायचं आहे व आतील बिया देखील काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला या मिरचीमध्ये बटाट्याचा मसाला भरायचा आहे. त्यासाठी यामधील बिया स्वच्छ काढून टाकायच्या, जेणेकरून वडे तिखट बनत नाहीत. तर अशाच पद्धतीने सर्व मिरच्यांना चीर देऊन यातील बिया काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, या सर्व मिरच्यांमधून बिया काढून झालेल्या आहेत. आपल्याला या बिया लागणार नाही, याला टाकूनच द्यायचं आहे. आता हे मिरचीचं प्लेट एका बाजूला ठेवून देऊयात आणि एका मिक्सरच्या भांड्यात चार ते पाच हिरवी मिरची घेतलेली आहे व भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. एक इंच होईल एवढं आलं व अर्धा चमचा जिरे घालून पाणी न वापरता याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता एका पॅनमध्ये दोन चमचे होईल एवढे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये घालून घ्यायचं आहे तयार वाटण. वाटण हलकंसं परतून घ्यायचं व चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. तेलामध्ये याला थोडंसं परतून घ्यायचं. साधारण एक दोन ते तीन मिनिट हा मसाला मी तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यात चार ते पाच बटाटे उकडून स्मॅश करून घेतलेले आहेत, ते घालून परतून घ्यायचं आहे.
या मसाल्यामध्ये एक छोटा पाव चमचा हळद घालून परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं व परत एकदा मसाला परतून घ्यायचा आणि गॅस बंद करून मसाला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. या मिरचीच्या प्लेटमध्ये बाजूला थोडंसं मीठ ठेवून घेतलेलं आहे. आता या मिरचीला आतल्या बाजूने मीठ लावून घ्यायचं, जेणेकरून मिरची आतपर्यंत लवकर शिजली जाते आणि अजून एक म्हणजे मिरची अळणी लागणार नाही. तर अशाच प्रकारे सगळ्या मिरचींना मीठ लावून घ्यायचं आहे. आता या मिरचीमध्ये आपल्याला तयार केलेला बटाट्याचा मसाला भरून घ्यायचा आहे. त्याआधी हा मसाला परत एकदा स्मॅश करत मिक्स करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला यामध्ये थोडंसं जास्तच भरायचं. mirchi vada खाताना यावरील बेसनाचे लेयर निघू नये त्यासाठी या मिरचीवर देखील हा मसाला हलकसं लावून घ्यायचं, जेणेकरून बेसनचं कोट निघलं जात नाही. असं हा मसाला लावून घेऊन हातावर रोल करून घ्यायचं. अशाच प्रकारे सर्व मिरची तयार करून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे सर्व मिरची तयार करून घ्यायच्या आहेत. या इथं मी सर्व मिरच्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता हे वडे आपल्याला तळायचे आहेत, त्यासाठी कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. दोन ते तीन चमचे गरम झालेलं तेल या बेसनाच्या तयार केलेल्या बॅटरमध्ये घालून मिक्स करून घ्यायचं. आपण या बॅटरमध्ये सोड्याचा वापर केलेला नाही, त्यासाठी हे वडे क्रिस्पी होण्यासाठी व आतपर्यंत शिजावं यासाठी तेलाचा वापर करणार आहोत. आता यातील एक वडा या बेसनाच्या बॅटरमध्ये घालायचं, वरून चमचेने बॅटर कोट करून घ्यायचं आणि या मिरचीचा दांडा उचलून तेलात सोडायचा. उरलेले वडे देखील याचप्रमाणे या तेलात सोडायचे आहेत. ही कढई लहान आहे, त्यामुळे एका वेळी दोन ते तीन वडे सोडणार आहे. आता तेलात सोडल्यावर लगेचच झारी लावायची नाही. एक दोन मिनिटांनी वडे खालच्या बाजूने शिजले की मग वडे परतायचे. लगेचच झारा लावला तर वडे खाली चिकटतात व तुटू देखील शकतात. एकदा तेल कडकडीत तापलं की गॅस कमी ठेवून हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता हे वडे आतपर्यंत शिजलेलं आहे किंवा नाही हे कसे ओळखायचं किंवा मिरची मऊ पडली की नाही तर हे कसे ओळखायचं, तर या मिरचीच्या दांड्याकडे लक्ष ठेवायचं. मिरचीचा दांडा जर हिरवा दिसत असेल तर तो पन्नास ते साठ टक्के शिजला आहे असं समजायचं. त्यामुळे मिरचीचा दांडा थोडंसं काळपट होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे. तर या इथं आपले mirchi vada तयार आहेत. अशाच पद्धतीने सर्व मिरची वडे तळून घ्यायचे आहेत. या इथं सगळे वडे तळून झालेले आहेत. कलर खूप छान आलेला आहे आणि तेवढेच क्रिस्पी देखील बनलेले आहेत. यातील एक वडा कट करून दाखवते. तर पहा, वडा आतपर्यंत शिजला जाऊन मिरची मऊ पडलेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.